बरेच दिवस आहे ना, मराठीचा मुद्दा मराठीचा मुद्दा म्हणजे कसं की अ, खूप सारे व्हिडिओज येत आहेत, यूट्यूबला असतील किंवा इन्स्टाला असतील. अ, कोणीतरी सुरुवात करतंय मराठीची आणि मग अ, अगदी हिंदीमध्ये भाषण देत आहे. मराठी ऐसा है, वो है, ये है, ते है, ते आहे. जाऊ दे. मी काय म्हणतो, बघा मी विदेशात राहतो. म्हणजे दुबईच्या बाजूला एक देश आहे ओमान म्हणून, मी तिथे राहतो. तर इथे जी यांची मदर लँग्वेज आहे, मूळ भाषा जी अरबी आहे, येथील लोक जे नॉन सिटीजन आहेत, जे म्हणजे जे इथले नाही आहेत, जसे इंडियाचे असतील, पाकिस्तानचे असतील, बांगलादेशचे असतील, त्यांच्याशी बोलताना सुरुवात ही अरबीमधून करतात. मग ती समोरच्याला समजेल न समजेल हा त्याचा प्रश्न आहे, समोरच्याला समजेल न समजेल हा त्याचा प्रश्न आहे, पण सुरुवात ही अरबी भाषेमधून करतात. पर्यायाने पुढे काय होतं माहिती आहे का, इथे जो कामासाठी येतो, जॉबसाठी येतो, त्याला अरबी भाषा ही हळूहळू शिकावी लागते आणि शिकता येते. भाषेत खूप गोडवा आहे ह्या भाषेत. आता आमचंही तसंच आहे साधारणतः. मी इथे आल्यानंतरला मी अरबी भाषा शिकलो, थोडी बहुत प्रमाणात बऱ्यापैकी बोलतो. ठीक आहे ना, मी इथे राहतो, इथे राहतो, मी जॉब करतो इथे, त्यामुळे मी बोलतो इथे, कारण की बोलावं लागतं. ठीक आहे, इथली लोकं आहेत, इथली माणसं आहेत, जी सुरुवात किंवा जी भाषा बोलतात ती अरबी असते. ही यांच्या भाषेने सुरुवात करतात, त्याच्यामुळे आपल्यालासुद्धा बोलताना ही अरबी भाषा बोलावी लागते. मग इथं ऑफिशियल लँग्वेज असो, ऑफिसमध्ये बोलताना असो किंवा आणखी कोणत्याही पोस्टला असो, भाषा बोलताना आपल्याला अरबी बोलावीच लागते. हे लोकं सुरुवात करतात अरबी भाषेने, त्याच्यामुळे आपल्यालासुद्धा ती भाषा बोलावी लागते अर्थातच. किंवा आपण सुद्धा बोलताना अरबी भाषेमधून सुरुवात केल्यानंतर त्या भाषेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ते लोकं चांगल्या आपल्या चांगल्या आपल्याला खूप आदर, खूप रिस्पेक्टपणे आपल्याशी बोलतात. एक प्रश्न न राहून विचारावा असं वाटतं, जे अमराठी आहेत त्यांच्याशी बोलताना आपण सुरुवात खरंच मराठीतून करतो का? जे अमराठी आहेत त्यांच्याशी बोलताना आपण सुरुवात ही मराठीमधून करतो का? सहज आपण एकदा भाजी मार्केटमध्ये गेलो, ए भैया ये भाजी कितने की है, ये कितने की है, वो कितने की है, अशी सुरुवात करतो. पण ए भैया ही भाजी कितीला आहे हे मराठीत विचारतो का? कदाचित क्वचित विचारती असतील. सुरुवात आहे ना आपण केली पाहिजे, कारण की ते आपल्याकडे कमवायला आलेत, आपण त्यांच्याकडे कमवायला नाही गेलोय. मला असं वाटतं ते भैया असतील किंवा आणखीन कोण गुजराती वगैरे असतील किंवा अमराठी जे आहेत ते आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या मुंबईमध्ये, आपल्याकडे आपल्याकडे ते कमवायला आलेत म्हटल्यावरती त्यांनाही मराठी भाषा शिकणं गरजेचं आहे. आज नाही शिकतील, उद्या नाही शिकतील, परवा शिकतील, पण आपण त्यांना शिकण्यासाठी वाव देत नाहीयेत. म्हणजे आपण नेमकं काय करतोय, आपण त्यांना शिकण्यासाठी हा वाव देत नाहीत. म्हणजे आपण नेमकं काय करतोय, आपण सुरुवातच हिंदीने करतोय.
जरी तुम्हाला हिंदी भाषा येत असेल, इंग्रजी येत असेल किंवा आणखीन कोणत्याही भाषा येत असतील, तरीसुद्धा तुम्ही सुरुवात करताना ही मराठी भाषेने का नाही करत? सकाळी बाहेर पडल्यापासून संध्याकाळी घरी परत येईपर्यंत आपण मराठी किती वेळा बोलतो आणि हिंदी किती वेळा बोलतो, सहज विचार करावा. आपली भाषा किती चांगली, साधी, सरळ आणि आपल्या भाषेमधला गोडवा हा त्यांना समजून सांगण्याचा एक एक असा प्रयत्न करावा. बाकी जर काय झालं तर आपल्या आहेच मनसे, लावू मग त्यांना बरोबर. तो विषय नंतरचा आला. पण मला असं वाटतं की आपण मोस्टली आपण ज्यावेळेला मार्केटमध्ये जातो, काही काही घेण्यासाठी जातो, सुरुवात करायची मराठीने बोलण्यासाठी. आजपासून किंवा मी ठरवतो, निश्चितच करायचं की मी जे बोलेन ते मराठीतच बोलेन. समोरच्याला मरो झक मारला तर त्याला मराठी समजेल नाही समजेल हा त्याचा प्रॉब्लेम आहे. मग तो अंडरस्टँड करेल, तो समजून घेईल की नाही. एक दिवस जाईल, दोन दिवस जाईल, तो नंतर समजून घेईल, त्याच्या कानावरती हे शब्द पडतील आणि नंतर तो कधी ना कधी का होईना पण तो मराठी बोलायला सुरुवात करेल. खूप मोठी गरज आहे भविष्यातली ही. एखादा गावातला माणूस आहे ना, ज्या वेळेला दोन चार महिने मुंबईला जातो ना, तर तो गावी येऊन आहे ना, तो तोडकं मोडकं का असेना पण तो हिंदी बोलायला शिकतो आणि मग आपण समजून जातो की तो मुंबईवरून आलाय. पण एखादा गावचा माणूस मुंबईला गेला तर तो मुंबई मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा टिकवून ठेवायची असेल, टिकवून ठेवायचीच असेल तर तो प्रयत्न करेल का किंवा आपण प्रयत्न करतो का? सहज काम करताना मला हे सुचलं, जे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. बघा, मला असं वाटतं जर काय चुकलं असेल तर त्याबद्दल extremely sorry for that. But तुम्ही या गोष्टीवरती आपण म्हणजे आपण नक्कीच विचार करायला पाहिजे. तुम्हाला येत नाही ना मराठी, मग आम्हाला सुद्धा हिंदी येत नाही. भले आम्ही शिकलेलो असो किंवा अडाणी असो, जो काय असेल ते असेल, पण आम्हाला हिंदी येत नाही. सरळ सांगतो, हिंदी आमची राष्ट्रभाषा आहे, हिंदी आमची भाषा आहे, ठीक आहे. पण आम्ही बोलताना आमच्या प्रांतात तुम्ही आला आहात तर आम्ही बोलताना आमची भाषाच वापरणार. सरळ इकडे पण तसंच आहे. इकडे पण आम्ही जर जॉबसाठी आलोय तर इकडचे लोक आपल्याशी अरबीमध्ये बोलतात, तर आपण सुद्धा त्यांच्याशी अरबीमध्ये बोलतो. ते लोक आपल्याशी खूप चांगल्या पद्धतीने बोलतात, आम्ही पण त्यांच्याशी बोलू. हे लोक मुंबईमध्ये पोट भरण्यासाठी आलेला आहात, तुम्ही मुंबईमध्ये कामधंदा करण्यासाठी आलेला आहात. महाराष्ट्रात जर तुम्ही आलेला आहात तर आम्ही तुमच्याशी मराठी बोलतो. आज ना उद्या तुम्ही मराठी बोलालच. थोडासा वेळ जाईल, बदल घडेल. Thank you. <laughs> Sorry Bharat. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.